तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनी सातपुडा कॉन्व्हेंट येथे उत्साहामध्ये संपन्न. तालुका विज्ञान शिक्षक संघटना आणि पंचायत समिती जळगाव जामोद यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनी दिनांक 26 आणि 27 नोव्हेंबर रोजी सातपुडा कॉन्व्हेंट येथे उत्साहामध्ये संपन्न झाले. 2 दिवसीय प्रदर्शनीमध्ये प्राथमिक आणि उच्च प्राथमिक गटातून 51 तर माध्यमिक गटातून 17 उपक्रम विद्यार्थ्यांनी प्रदर्शित केले. तसेच निबंध स्पर्धा, प्रश्नमंजुषा स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा यामध्ये देखील सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. उद्घाटनीय कार्यक्रमाचे अध्यक्ष सातपुडा कॉन्व्हेंटचे प्राचार्य बकाल सर, उद्घाटक शिक्षण अधिकारी श्रीकांत जोशी साहेब, विस्तार अधिकारी व्यवहारे साहेब, जावरकर साहेब, विज्ञान शिक्षक संघटनेचे अध्यक्ष नरेंद्र वानखडे, सचिव राधेश्याम राठी यांच्यासह सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तर समारोपीय कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून गट विकास अधिकारी संदीप कुमार मोरे यांच्या हस्ते क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थी आणि शिक्षकांना ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देत गौरविण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीकृष्ण भटकर, अस्मिता क्षीरसागर, निखिल राजवैद्य यांनी तर आभार प्रदर्शन विनोद खुपासे यांनी केलं. विजेत्याची यादी पुढील प्रमाणे. प्राथमिक गट प्रथम क्रमांक यथार्थ मनीष ढोले, दिनी वीरा हायस्कूल, जळगाव जामोद. द्वितीय क्रमांक आर्या परमेश्वर बाणेकर, केशव माधव विद्या मंदिर, जळगाव. तृतीय क्रमांक वेदांती अनिल खुपासे, सातपुडा कॉन्व्हेंट, जळगाव. माध्यमिक गट प्रथम क्रमांक कृशाली बाळकृष्ण बघे, PM Shri जिल्हा परिषद हायस्कूल, आसलगाव. द्वितीय क्रमांक अथर्व सुनील इंगळे, स्वामी विवेकानंद राष्ट्रीय ज्ञानपीठ, जळगाव जामोद. तृतीय क्रमांक यश प्रवीण बोदडे, केला आणि छोरिया सहकार विद्या मंदिर, जळगाव जामोद. सदर 2 दिवसीय तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी श्री जगदीश कीर्तने, रजनीकांत शेळके, विनोद खुपासे, निखिल राजवैद्य, सत्यजित बनसोड, विजय भारसाकळे, मनीष सारभुकण यांनी परिश्रम घेतले.